भाजपच्या कार्यशाळेला अनेक आमदार गैरहजर होते आणि गैरहजर आमदारांना याचं स्पष्टीकरण द्यावं लागणार आहे, असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिले. सरकार आणि संघटनेत समन्वय राखण्यासाठी भाजपकडून विशेष नेमणुका करण्यात आल्या आहेत. भाजपचा पालकमंत्री नसलेल्या जिल्ह्यांमध्ये भाजपचा मंत्री संपर्क मंत्री म्हणून काम पाहणार आहे. एकनाथ शिंदेंचा बालेकिल्ला असलेल्या ठाण्यात भाजपकडून गणेश नाईकांवर जबाबदारी देण्यात आली.
यानंतर शिर्डी, त्यानंतरची विधानसभा आहे बल्लारपूर.
उपमुख्यमंत्री अजित पवार पालकमंत्री असलेल्या जिल्ह्यांमध्येही भाजपकडून संपर्क मंत्री नेमण्यात आलेत. बीडमध्ये पंकजा मुंडे तर संभाजीनगरमध्ये अतुल सावे संपर्क मंत्री असणार आहेत. मुंबई वेगानं विकसित होत असून महापालिकेचा अर्थसंकल्प हा मुंबईकरांना दिलासा देणार आहे, अशी प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दिली. मुंबई भ्रष्टाचार मुक्त करण्याचा सरकारचा प्रयत्न असून पालिकेच्या अर्थसंकल्पात कोणतीही करवाढ, दरवाढ आणि भुर्दंड लादलेला नाही, असंही एकनाथ शिंदेंनी स्पष्ट केलं. मुंबईचा अर्थसंकल्प हा मुंबईकरांच्या स्वप्नांना गती देणार आहे, असं वक्तव्य मंत्री आशिष शेलारांनी केले. अर्थसंकल्पात मांडण्यात आलेल्या सोयी सुविधा प्रत्यक्षात उतरवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचंही त्यांनी म्हटलंय. मुंबई महापालिकेच्या अर्थसंकल्पावरून आदित्य ठाकरेंनी भाजप आणि अदानींवर निशाणा साधला. अर्थसंकल्पात व्यावसायिक गाळे, दुकानांवर मालमत्ता कर लावावा, आता प्रत्येक झोपडीवरही कर लावतील अशी टीका आदित्य ठाकरेंनी केली. तर हा अदानी कर असल्याची टीकाही त्यांनी केली आहे. महाराष्ट्राच्या निवडणुकीत घोटाळा झाला असून याबाबत निवडणूक आयोगाला उत्तर द्यावं लागेल, असं वक्तव्य जितेंद्र आव्हाडांनी केले. चार महिन्यामध्ये मतदान कसं वाढलं असा सवाल आव्हाडांनी उपस्थित केलाय. निवडणूक आयोग स्वायत्त संस्था असं म्हटलं जातं, मात्र आता ती स्वायत्त संस्था राहिलेली नाही, असं विधान भास्कर जाधवांनी केलं. निवडणूक आयोग काय म्हणतं यापेक्षा आता लोक काय म्हणतात हे महत्वाचं आहे, असं देखील ते म्हणाले. कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंचं व्हॉट्सअप अकाउंट हॅक करण्यात आले. पीएम किसान योजनेच्या बनावट ॲपच्या माध्यमातून व्हॉट्सअप हॅक झाल्याची माहिती समोर आली. कोकाटेंचं व्हॉट्सअप हॅक झाल्याचं लक्षात येताच तातडीनं ॲप डिलीट करण्यात आलं. राहुल सोलापूरकरांनी शिवरायांबाबत केलेल्या वक्तव्यावर चंद्रशेखर बावनकुळे यांनी प्रतिक्रिया दिली. छत्रपती शिवाजी महाराज हे देशाचे आदर्श आहेत, त्यांच्याबाबत असं बोलणं योग्य नाही, असं बावनकुळे म्हणाले. राहुल सोलापूरकर यांनी आराध्य दैवत त्यांच्या आराध्य दैवत असलेल्या छत्रपती महाराजांवर दुर्दैवी वक्तव्य केलं असल्याचं विधान अनिल देशमुखांनी केले. कुठलीही माहिती नसताना त्यांनी असं वक्तव्य करू नये, असं त्यांनी यावेळी म्हटलंय. मंत्री धनंजय मुंडेंचे सर्व घोटाळे बाहेर काढणार, असं वक्तव्य भाजप आमदार सुरेश धसांनी केले. युतीमध्ये असल्यानं मुंडेंच्या घोटाळ्यांकडे दुर्लक्ष करणार नाही, असंही धस म्हणाले. अंजली दमानिया यांनी बीडला अनेका समाजाला बदनाम करण्याचा प्रयत्न केला, अशी टीका मंत्री धनंजय मुंडेंनी केली. तर माझ्यावर आरोप करण्यासाठी दमानिया यांना काम दिल्याचाही आरोप मुंडेंनी केला. अंजली दमानिया यांनी धनंजय मुंडेंवर केलेल्या आरोपावरून बावनकुळेंनी प्रतिक्रिया दिली. दमानिया यांनी केलेल्या आरोपांची चौकशी होईल, असं ते म्हणाले.
अंजली दमानिया यांचा आरोप खरा असल्याची प्रतिक्रिया अंबादास दानवेंनी दिली. धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड सगळी कामं करायचे, खाते चालवायचे याचा मला अनुभव असल्याचंही दानवेंनी म्हटलं. अंजली दमानिया यांच्या आरोपानंतर मुंडे आक्रमक झाल्यात. दमानियांविरोधात अब्रू नुकसानीचा खटला दाखल करणार अशी माहिती मुंडेंनी दिली. कृषी विभागातील सर्व खरेदी नियमांप्रमाणे झाल्याचा दावा मुंडेंनी केला. संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडेंनी नैतिकता दाखवायला हवी होती, मात्र त्यांच्यात धाडस नसल्याची टीका आमदार रोहित पवार यांनी केली. तर बीडमध्ये आतापर्यंत झालेली कामं खरंच झाली आहेत का असा सवाल करत या कामांमध्ये भ्रष्टाचार झाल्याचा आरोप त्यांनी केला. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नेते अनिल देशमुख यांनी बीड प्रकरणाचा प्रकरणावर प्रतिक्रिया दिली. हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टावर चालवावं, त्यामुळे लवकरात लवकर अहवाल आला तर दोषींवर कारवाई होईल असं त्यांनी म्हटलंय. लोकसभेत राष्ट्रपतींच्या अभिभाषणावर बोलताना पंतप्रधान नरेंद्र मोदींनी काँग्रेसवर जोरदार हल्लाबोल केलाय. काही लोक फक्त गरिबांच्या घरात जाऊन फोटो काढतात, फोटो सेशन करणाऱ्यांना गरिबांवरील चर्चा कंटाळवाणीच वाटणार असं टोला मोदींनी राहुल गांधींना लगावलाय. आपण शीश महाल बांधत नसून सामान्य लोकांसाठी घरं बांधत आहोत असं म्हणत पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आप नेते अरविंद केजरीवाल यांना खोचक टोला लगावलाय. दिल्ली विधानसभा निवडणुकीसाठी उद्या मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. यावेळी सत्तर जागांसाठी मतदान होणार आहे. तसंच तेरा हजार सातशे शहात्तर मतदान केंद्रांवर मतदान पार पडेल. भाजप खासदार निशिकांत दुबेंनी लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांना पत्र लिहिले. लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्या विरोधात विशेष अधिकार भंगाची कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. भाजपने राहुल गांधींविरोधात देशभरात चाळीस गुन्हे दाखल केले, मात्र तरीही राहुल गांधी हे चुकणार नाहीत असं वक्तव्य काँग्रेस खासदार चरणजीत सिंह चन्नी यांनी केले.
ਜਗ ਚਾਨਣ ਹੋਆ। ਜਿੱਥੇ ਬਾਬਾ ਪੈਰ ਧਰੇ ਪੂਜਾ।
तर राहुल गांधींनी हे भारत देशाला पुढे नेण्याचं काम करत असल्याचं ते म्हणाले. आर्थिकरित्या सक्षम असलेल्या महिलांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ सोडावा असं आवाहन अकोल्याच्या जिल्हा महिला आणि बालविकास अधिकाऱ्यांकडून करण्यात आलं. अकोला जिल्ह्यातील पन्नास सक्षम महिलांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ सोडल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली. लाडक्या बहिणींच्या घरी चारचाकी असेल तर त्यांना आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ सोडावा लागणार आहे असे आदेश देण्यात आले. त्याची पडताळणी पर्यवेक्षिका अंगणवाडी सेविका करणारे. पुण्यात एकवीस लाख अकरा हजार नऊशे एक्क्याण्णव बहिणींनी या योजनेसाठी अर्ज केले होते. त्यापैकी चारचाकी असलेल्या बहिणी आता अपात्र ठरतील. बावनकुळेंनी लाडकी बहीण योजनेवरून प्रतिक्रिया दिली. घरी चारचाकी असणाऱ्या बहिणींवर कारवाई वगैरे होईल असं वाटत नाही, मात्र ज्यांच्याकडे पैसे आहेत त्यांनी योजना सरेंडर केली तर बरं होईल असं त्यांनी म्हटलंय. एसटी महामंडळ कर्मचाऱ्यांनी त्यांच्या कुटुंबियांसाठी मोफत पासच्या मुदतीत दोन महिन्यांची वाढ झाली. यामध्ये दोन वर्षातून चार महिने मोफत एसटी पासचा लाभ त्यांना घेता येईल. तर वर्षातून दोन सत्रांमध्ये मोफत पास मिळणार.
साईबाबा संस्थानातील कर्मचाऱ्याच्या कामाच्या वेळेत बदल करण्याचा मोठा निर्णय साई संस्थाननं घेतलाय. संस्थानातील कर्मचाऱ्याची पहाटे चार वाजता ड्युटी सुरू व्हायची होती, आता सकाळी सहा वाजता सुरू होणार आहे. शिर्डीमधील दुहेरी हत्याकांडानंतर साई संस्थानकडून हे मोठं पाऊल उचलण्यात आलं. ठाण्यात पावसाळ्याआधी प्रमुख नाल्यांच्या साफसफाईला सुरुवात झाली. या नाल्यांमधील गाळ काढणं आणि स्वच्छ करणं अशी मोहीम महापालिकेकडून राबवण्यात येते. यामुळे पावसाळ्यात रस्त्यावर पाणी साचण्याचं प्रमाण कमी होण्याची शक्यता आहे. नऊ ते सव्वीस वर्षापर्यंतच्या मुलींना गर्भाशयाच्या कॅन्सर प्रतिबंधक मोफत लसीकरणासाठी प्रयत्नशील असल्याची माहिती वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी दिली. एच पी व्ही ही लस सी एस आर फंडातून सामाजिक बांधिलकी म्हणून मोफत लसीकरण राबवणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय. कोल्हापूरच्या आरोग्य संकुलात प्राथमिक नियोजन बैठकीत ते बोलत होते. सोन्यानं विक्रमी दर गाठलाय. सोने चांदीच्या दरात मोठी वाढ झाली. सोन्याचे भाव पंच्याऐंशी हजार सातशे रुपये प्रति तोळा तर चांदीचे भाव त्र्याण्णव हजार नऊशे रुपये प्रति प्रति किलोपर्यंत पोहोचलाय. ऐन लग्न सराईत भाववाढ झाल्यानं ग्राहकांना फटका बसणार आहे. शिवसेनेचे खासदार श्रीकांत शिंदेच्या वाढदिवसानिमित्त ठाण्यात क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी दोन संघांमध्ये किरकोळ कारणावरून हाणामारी झाली. वाद मिटवण्यासाठी युवा सेनेचे आयोजक सिद्धेश अभंगे गेले असता त्यांना धक्काबुक्की करण्यात आली. या प्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. अकोल्यामधील गुलझारपुरामध्ये महापालिकेकडून अतिक्रमण हटवण्याची मोहीम राबवण्यात आली. यावेळी अतिक्रमणधारकांकडून ही मोहीम थांबवण्याचा प्रयत्न करण्यात आला. या अतिक्रमणधारकांवर पोलिसांनी लाठीचार्ज केला. चंद्रपूर जिल्ह्यातील भद्रावती शहराजवळचा रेल्वे उड्डाणपूल रखडल्यानं मोठी गैरसोय होते. ऐतिहासिक बौद्ध गुफा पर्यटन स्थळाला जोडणारा हा उड्डाणपूल रखडला. जमीन संपादनात अडचणी येत असल्यानं काम ठप्प झाले. दरम्यान प्रशासनानं यावर मार्ग काढण्याची मागणी केली. साताऱ्यात गॅसच्या पाईपलाईनचं खोदकाम चालू असताना जीवन प्राधिकरणाची पाईपलाईन फुटली. यामुळे लाखो लिटर पाणी वाया गेले. संपूर्ण रस्त्यावर चिखल तयार झाला. यामुळे नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतो. भाजप नेते किरीट सोमय्या यांनी मालेगावच्या छावणी पोलीस स्थानकातील सहाय्यक पोलीस अधीक्षकांची भेट घेतली. बांगलादेशी रोहिंग्यांना मालेगावात जन्मदाखले वाटप केल्याचा सोमय्या यांचा आरोप आहे. या प्रकरणी पोलिसात तिघांविरोधात गुन्हा दाखल झाला. छत्रपती शिवाजी महाराजांबाबत आक्षेपार्ह वक्तव्य आणि हिरकणीचे ऐतिहासिक अस्तित्व नाकारणाऱ्या राहुल सोलापूरकर यांचा रायगडमध्ये निषेध करण्यात आला. किल्ले रायगडच्या पायथ्याशी असलेल्या हिरकणीवाडी येथील ग्रामस्थांनी राहुल सोलापूरकर यांच्या फोटोला जोडे मारत फोटोचं दहन केलं. अभिनेता राहुल सोलापूरकर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांविषयी केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ मराठा संघटनांकडून पुण्यात आंदोलन करण्यात आलं. राहुल सोलापूरकर हे भांडारकर प्राच्य प्राच्य विद्या संस्थेचे विश्वस्त असल्यामुळे भांडारकर संस्थेमध्ये आंदोलन करण्यात आलं. दरम्यान संस्थेनं सोलापूरकर यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी त्यांनी केली. पंढरपुरात उजनी जल समाधी आंदोलन ग्रामस्थांकडून मागे घेण्यात आले. उजनी धरणाच्या बॅकवॉटरमध्ये जल पर्यटन केंद्राला विरोध करण्याच्या मागणीसाठी हे आंदोलन सुरू होतं. मात्र जिल्हाधिकारी सोलापूर यांच्यासोबत बैठक लावण्याचं आश्वासन तहसीलदार यांनी दिल्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आलं.
उजनी धरणामध्ये महिला.
नागरिकांची.
जीबीएसच्या वाढत्या प्रादुर्भावाविषयी केंद्रीय मंत्र्यांसोबत महत्त्वाची बैठक झाली अशी माहिती मंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिली. राज्य सरकारनं घेतलेल्या खबरदारीमुळे आजारपणाचा आकडा कमी होतोय असंही आबिटकर म्हणाले. विदर्भातील भाविकांचं प्रति पंढरपूर म्हणून ओळख असलेल्या डवामध्ये श्री नाथ नंगे महाराज यांचा महोत्सव साजरा करण्यात आला. या महोत्सवात लाखो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी संस्थांच्या स्वयंसेवकांकडून शिस्तबद्ध नियोजन करून दोनशे एकावन्न क्विंटल महाप्रसाद भाविकांना वाटण्यात आला. हिंगोली औंढा नागनाथ मंदिरात महाशिवरात्री उत्सवाची तयारी सुरू झाली आहे. रथसप्तमी निमित्तानं नागनाथाच्या रथाची पूजा करण्यात आली. त्यानंतर रथ बाहेर काढण्यात आला. भाविकांनी रथासह मंदिरात प्रदक्षिणा घातली. महाशिवरात्रीपर्यंत हा रथ बाहेरच ठेवला जाणार. मध्य प्रदेशच्या कोनोमध्ये मादी चित्ता विराहीनं दोन पिलांना जन्म दिलाय. यासाठी मध्य प्रदेशचे मुख्यमंत्र्यांनी सोशल मीडियावर पोस्ट केली. यामध्ये मादी चित्त्याच्या पिलांचं त्यांनी स्वागत केलं. मध्य प्रदेशातील पेंचमध्ये एक वाघ शिकार करण्यासाठी रानडुकराचा पाठलाग करत होता. दरम्यान वेगानं धावणारा रानडुक्कर विहिरीत पडला आणि त्याचवेळी डुकराचा पाठलाग करणारा वाघही विहिरीत पडला. दरम्यान वन विभागाच्या मदतीने दोघांनाही विहिरीतून बाहेर काढण्यात आलं.